नमस्कार, मी Rajendra chavan, गेल्या 13 वर्षापासून शिक्षक, सूत्रसंचालक आणि व्याख्याता म्हणून काम करतोय. Vivekwani YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मंडळी, खूप दिवसानंतर आज मी तुमच्याशी संवाद साधतोय, याचा मला खूप आनंद होतो. आज मी तुमच्यासमोर म म देशपांडे यांची एक Kavita सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे तहान. सारा अंधारच प्यावा अशी लागावी तहान, एका साध्या सत्यासाठी देता यावे पंचप्राण. सारा अंधारच प्यावा अशी लागावी तहान, एका साध्या सत्यासाठी देता यावे पंचप्राण. व्हावे एवढे लहान सारी मने कळो यावी, व्हावे एवढे लहान सारी मने कळो यावी, असा लाभावा जिव्हाळा पाषाणांची फुले व्हावे. व्हावे एवढे लहान सारी मने कळो यावी, असा लाभावा जिव्हाळा पाषाणांची फुले व्हावे. फक्त मोठी असो छाती दुःख सारे मापायाला, फक्त मोठी असो छाती दुःख सारे मापायाला, गळो लाज गळो खंत काही नको झाकायाला. राहो बनून आभाळ माझा शेवटला श्वास, राहो बनून आभाळ माझा शेवटला श्वास, मना मनात उरो फक्त प्रेमाचा सुवास, मना मनात उरो फक्त प्रेमाचा सुवास. तुमच्या माझ्या आयुष्याची नवी कहाणी ऐकत रहा Vivekwani.